झोंडा
सावकाश राहा.
जा सांभाळ ना. ते बेबीला कुठे नेलं?
नमस्कार मंडळी, मी अनिश बने, तुमचं पुन्हा एकदा मी कोकणचा आणि यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, आज आम्ही चाललोय मुंबईला. तर आम्ही आलो होतो मेमध्ये, सुट्टी होती आम्हाला, तर आम्ही गावी आलो होतो. तर आता आमची सुट्टी संपलेली आहे, तर जावंसं वाटत नाही का मुंबईला. तर गावी आल्यावरती पण काय करणार, जावं लागतं नोकरीसाठी. तर आता आम्ही चाललोय मुंबई. तर 10-12 दिवस राहिलो आता आम्ही. इकडे आहे आमच्या शांता.
निशांत दे. अगं बाई, माझ्या नको बा.
तर आता आम्ही चाललोय मुंबई.
अरे तुम्ही निघाली हा?
तर आता सर्व पाया पडतायत.
अरे उद्या आयुषचा बर्थडे आहे.
इकडे आकाय आमची,
आता मी काय
इकडे बेबी रडते आमची, मम्मी मम्मी करताय.
तुला हा उद्या त्याला एक देश हा बांधलं नाही त्यांनी.
जा सांभाळ ना. हा बांधलेला ना बघ, म्हणते काय राहत माझ्या फोटोत दिसल तो सर बांधलेला झोंडा.
सावकाश राहा,
जा सांभाळ ना.
पाऊस पडल्यास जाऊ नको कुठं.
या मग पावसात एक दिवस
हो, आता मी येईनच बहुतेक बहुतेक मी येईन. चला बेबी मुंबई.
बेबी जा. अरे माझ्या सोन्याला हं? राट बनवलो हं? आता हाक कोण मारेल एकटारा? अगो रांड
एकच घे लापा मारी.
बाय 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 बाय.
अरे काय नाही ती नखरं करतो.
धर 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 धर. हो पुसून टाकला, एवढ्यांच्या तोंडाला नाही लागला. हो जा.
चल शांता, तू पण आता लवकर मुंबईला.
Bye bye.
Bye Ayush.
Bye.
तिची पाग आहे. खायचं नाही ते. पागे बेबी पागे, दीदीची पागे.
मागे.
हो चल विनोदा.
रडू नको हा, सावकाश हा पोरा.
नाही रडत, नाही रडत हा, तू पण रडू नको.
हा, इथं कुणाची आठवण काढू नको.
हो, तू पण रडू नको.
मेल्या सर्व पोरा इकडे काळजी करतायत.
चला ना, बाय बाय.
जा कुठं कुठं झाडा बिडा चढू नको हा, सावकाश जा.
तर जावंसं वाटत नाही मुंबईला गावी आल्यावरती. तर आता आता आलोय पाया पडायला प्रभू श्रीरामाचं. चला चला विचारा.
व्हिडिओ कशात बनवतो बोलतोय?
काय मास्टर. तर हे बघा, आता आम्हाला सोडायलेत मुलंही सर्व, तर सर्व खुश आहेत.
ए नका ओ काका, कुठली पूजा आहे? कुठली आहे?
तर इकडे बघा, आमचं किती सामान आहे बघा, भरपूर सामान आहे. इकडे आमच्या अण्णा बसलेत, काकू. तर आम्ही चाललो मुंबई.
एक रिक्षा खाली गेली.
ती एक वरती गेली.
इकडे पेट्यात आंब्याच्या.
अरे बांधून काढला ते लोणीच्या वटीला सिमेंट मारीत होता ना.
तर आमची मोठी आत्या, ती पण चालली आमच्या मुंबईला.
आईच्या पाय पडली लो हा आणि
हो.
तो पोटूत पडताय.
बाय बाय, तुम्ही आता सावकाश बुधवारी.
आम्ही येतो गुरुवारी.
ते बेबीला कुठे नेलं? हा, अरे नवा ही.
बाय विशू, येतो येतो, आम्ही येतो पाठीमागून.
यांची जमिनीत बंद करणार नको येड्याने देऊ दे.
चला, बाय बाय, टाटा.
हो हो हो, जेवा. हा गेला.
चला आई.
चल बाय.
हो, सावकाश राहा इकडं.
चला दादा. हो हो. आपल्या
तर मंडळी, आता मी निघालोय वरती स्टॉप जवळ. तर सर्व सामान आता घेऊन गेलेले आहे पुढे रिक्षा आजूदादा. तर आता आम्ही चाललो चालत. तर सामान खूप भरपूर आहे. तर आता सर्व लोक बहुतेक जेवायला गेलीत. तर वाजलेत 8:30, 9ची गाडी आहे. ए रुसू, बाय बाय रुसू, ये लवकर मुंबईला. तर मंडळी, आता मी चाललो वरती स्टॉपवरती चालत. तर आमचा वरती सर्व सामान नेलेलं आहे रिक्षामध्ये.
बाय चला.
आणि तिकडे ये.
तर मंडळी आता आम्ही आलो स्टॉपवरती. तर आमच्या गावातले लोक पण आहेत.
गाडी पण देता इथं बसायला जाऊन दे का दगडीवर.
इकडे पिंका पण आहे माझ्यासोबत.
पिंकाला फेमस कर तू.
तिची मला सुट्टी संपली मे महिन्याची.
म्हणून आम्ही आमच्या गावाला चालला होता.
इकडे काकी आहे बघा. इकडे इकडे बघा, इकडे वरती.
म्हणून आमच्या गावाला चाललो आम्ही आता.
हो. हे बघा सामान बघा प्रत्येकाचं किती आहे.
काय आम्ही पण तसंच झालं मला पण.
ओके बाय. मोबाईल दे, मोबाईल दे.
इकडे आईनी आत्या बसलंय बघा. चला मुंबई, सुट्टी संपली. इकडे आमचा विशू तो पण चला मुंबईला. तर अजून आमची गाडी आली नाही, तर सर्व आता वाट बघतायत गाडीची.
तुला बोललो माझ्यासाठी थांब, तू नाही थांबला.
चला आता आमची गाडी आलेली आहे, तर आता आम्ही सामान भरतोय. चला आता मंडळी आमची गाडी सुटलेली आहे.
आम्ही आमच्या गावाला चाललो आहोत.
भेटला जागा बसायला?
ही आमची गाडी अशा प्रकारे
पुन्हा पुन्हा खचाखच भरलेली आहे सामानाने.
मस्त.
तर आता आम्ही चाललोय मुंबई. कुठे मुंबई?
मुंबई आमच्या गावी.
तर आता मी चाललोय मुंबई. तर भेटू डायरेक्ट आता मुंबईला पण.
अरे हो मग चला काय.
व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मंडळी आता वाजले आहेत रात्रीचे 3.
हा भरते चाय हवे.
तर आता आमची गाडी थांबले साई हॉटेलला.
मी घे, मी चाय घेतली.
तर आता चहा पितो आम्ही. इकडे बघा गाडी आहे आमची उभी, महादुर्गा काली. तिकडे आमची मंडळी चाय पिते.
पावडर आहे, पावडर आहे.
तिकडे माझा भाऊ पण चाय पितोय.
चायला काय मजा नाही रे.
तर 3 वाजलेत रात्रीचे. तर बघूया किती वाजेपर्यंत पोहोचणार आम्ही घरी. तर तुम्ही पण चहा प्यायला या.
तर आता आमची सर्व मंडळी परत गाडीमध्ये बसलेली आहे चाय वगैरे पिऊन. तर आता आम्ही कंटाळलोय. तर आमचा ड्रायव्हर पण लवकर येऊन बसला गाडीवर.
हा गेला हा बघ. सीटा बघा. या सीटा तुटलेल्या आहे. काय नवीन सीट घ्यावी. मामीला मस्त आणि मागं भेटली सीट. मागं गेली एकटी.
कुठं?
बस फोन घेऊन
तर आता आमची गाडी पुन्हा होते रवाना मुंबईकडे. तर बहुतेक लेट पोहोचेल गाडी. इकडे आमचे काका बसले, इकडे आमचे मामा.
तर मंडळी, सकाळचे वाजले 8:30. तर आत्ताच आलो मी गावावरून, सर्व फॅमिली. तर आम्ही गेलो होतो मेमध्ये गावी, सुट्टी होती आम्हाला. तर गावी गेलो होतो मेमध्ये. तर यायचं मन नव्हतं, पण यावं लागलं मुंबईला. तर गाडी आम्ही रात्री लेट सोडली, तर सकाळी आता लेट आली 8:30 वाजता. तर आताच मी फ्रेश वगैरे झालो. तर तुम्ही बघितला असा आमचा कसा प्रवास होता मग कोकण ते मुंबई. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा तर भेटा आपण लवकर दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.